नमस्कार, Monday Motivation मध्ये मी आपलं स्वागत करतो. आजचा विषय जो आहे तो मला फार महत्त्वाचा वाटतो, फार जवळचा वाटतो, कारण की आपणच आपले मोटिवेशनल गुरु बनू शकतो का? तर बनू शकतो. बघा की आपण जेव्हा मोटिवेट होतो किंवा आपण एखाद्याला ऐकतो, प्रेरणा घेतो, आपण आपल्या स्फुरण चढतं त्यावेळेला, पण ते तात्पुरत्या स्वरूपाचं असतं. आपण एखादा व्हिडिओ पाहिला तर असं वाटतं की नाही, मी ही गोष्ट करू शकतो, मी ही गोष्ट करू शकतो, पण नंतर नंतर होतं असं की आपला जो काही मूड आहे तो चेंज होतो आणि आपण हळूहळू हळू आपल्या मूळ पदावर येतो. पण असा विचार करा की आपणच आपले मोटिवेशनल गुरु झालो तर हे होऊ शकतं का? तर होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे स्वतःचा शोध घेणं, की मला हे का करायचं आहे किंवा माझा माणूस म्हणून जन्म का झाला, मला कुठपर्यंत पोहोचायचं आहे, कुठपर्यंत प्रगती करायची आहे, स्वतःचं स्वतःला विचारा. त्यानंतर मग आपल्याला हे करायचं आहे तर हे करण्यासाठी, एखादी गोष्ट करायची ते करण्यासाठी माझ्या पुढे कोणते कोणते पर्याय आहेत, माझ्यापुढे कोणती कारणं आहेत की हे तुला करायचं आहे, हे स्वतःला सांगा. त्यानंतर मी जर हे केलं नाही तर अजून दुसरं कोणी ना कोणी करणारच आहे, मग मीच का नाही, हे स्वतःला सांगा की हे कोणतरी करणार आहे दुसरं ना, तर मीच करतो, मलाच काहीतरी करून दाखवायचं आहे, कारण की मला स्वतःचा उद्धार स्वतःला करायचा आहे आणि तो आपल्यालाच करायचा असतो. यासाठी स्वतः आपण स्वतःला ऑलवेज प्रेरणा देणं तितकंच गरजेचं आहे. मग पुस्तकं वाचू नयेत का, व्हिडिओ पाहू नये का? तर पाहावा, पुस्तकं वाचावीत, मोटिवेशनल व्हिडिओ पाहावेत, पुस्तकं वाचावीत त्या पद्धतीचे, कारण त्याच्या माध्यमातून आपल्याला एक नकाशा कळतो, आपल्याला मार्ग कळतो की ही लोकं या मार्गाने गेलेले आहेत, हा मार्ग देखील उत्तम आहे, पण मला माझा नवीन मार्ग शोधायचा असेल तर मला देखील तेवढे प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण की असे अनेक मी विद्यार्थी बघितले का दिवस दिवसभर असे व्हिडिओ पाहतात, मोटिवेट होतात, पुस्तकं वाचतात क्वचित, पण काहीच होत नाही. यासाठी त्यांनी त्यांचं काम केलं, आपण स्वतः आता असं काम करायचं आहे की आपण देखील त्यांच्या लेवलवर जाऊन इतरांना मार्गदर्शन करू शकतो का, येणाऱ्या पुढच्या पिढ्यांना किंवा जे भरकटलेले आहेत त्यांना, तर करू शकतो. म्हणून मला असं वाटतं की आपले मोटिवेशनल गुरु आपणच व्हा. आपण एकदा झालो तर आपण दुसऱ्यांना देखील चांगल्या प्रकारे गाईड करू शकणार आहोत. त्यानंतर स्वतःला त्या फ्लोमध्ये नेहमी ठेवण्यासाठी मी जे करतो ते तुम्हाला सांगतो की दररोज तुम्ही जे काही केलेलं आहे ते लिहून ठेवा, काय करायचं आहे ते लिहून ठेवा, किंवा तुम्ही तो विचार रोज करा. रोज रात्री झोपताना तुम्ही 5 वाक्य, 5 पॉझिटिव्ह वाक्य स्वतःच्या मनाला सांगा. उद्या मला कोणतं पॉझिटिव्ह काम करायचं आहे हे तुम्ही लक्षात ठेवा. सकाळी उठल्यानंतर जे पॉझिटिव्ह काम, जे आवडीचं काम तुम्हाला करायचं आहे ते सगळ्यात अगोदर आठवा.
आणि मग तुम्ही आपल्या बिछाण्यातून उठा. बघा तुम्हाला दिसेल की म्हणजे होतं ना असं की आपल्याला जर समजा पिकनिकला जायचं असेल तर आपल्या त्यादिवशी पटकन जाग येते, कारण की पिकनिकला जाणं आपलं आवडतं काम आहे. एखादा सिनेमा पाहायचा असेल, कोणत्या प्रिय व्यक्तीला भेटायचं असेल तर ते आपल्याला पटकन जाग येते, आपण करतो. त्या पद्धतीने दररोज एक तरी काम असं निवडा की जे तुमच्या आवडीचं आहे आणि ही आवड हळूहळू हळू वाढत जाते आणि नंतर मग आपल्याला जाणवतं, आपल्याला दिसतं की मला देखील काम करण्यासाठी आता प्रेरणा मिळते आहे आणि मीच मला प्रेरणा म्हणून आता निर्माण झालेलो आहे. स्वतः एखादं चांगलं काम केलं तर स्वतःला शाबासकी द्या, स्वतःला एखादं छोटंसं गिफ्ट द्या आणि सांगा की मी हे काम केलं याबद्दल मलाच हे रिवॉर्ड आहे. आपण जी प्रेरणा मिळवायची आहे ती बाहेर नाही आहे, ती आपल्या आतच आहे. आपणच आपल्याला स्वतःला स्वतःकडून प्रेरणा द्यायची आहे, ती प्रेरणा मिळवायची आहे असं मला वाटतं. त्यामुळे हा व्हिडिओ जो तो अधिकाधिक शेअर करा. बघा तुमच्या मनामध्ये जो कॉन्फिडन्स आत्ता निर्माण झाला असेल तोच अनेकांमध्ये निर्माण होऊ द्या आणि बघा आपण खूप काही चांगलं करू शकतो आपल्या जीवनामध्ये. स्वतःला आपण मोटिवेट नक्की करू शकतो आणि आपण काही ना काही ते चांगलं करून दाखवू शकतो, 100% दाखवू शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. त्याचबरोबर चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आज सोमवार आहे, आजपासूनच पुढच्या आठवड्याभरामध्ये काय काय पॉझिटिव्ह गोष्टी करायच्या आहेत, आपणच आपण स्वतःला कसं मोटिवेट करायचं आहे, आपण स्वतःचे कसे मोटिवेशनल गुरु व्हायचं आहे याचा विचार नक्की करा. तुम्हा सर्वांना ऑल the best.